आज आपण बनवणार आहोत मऊसूत आणि परफेक्ट असे बुंदीचे लाडू. सो चला स्टार्ट करूयात. काय करायचं आहे आपल्याला, बेसन पीठ घ्यायचं आहे. 2 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे मी इथे. त्याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडंसं पाणी टाकून जे आहे तसं मस्त पीठ जे आहे ते आपल्याला फेटत जायचं आहे. जास्त पातळ पण करायचं नाही आणि जास्त आपल्याला घट्ट पण ते पीठ ठेवायचं नाही. थोडं थोडंसं पाणी टाकत जे आहे ते आपल्याला त्याला कंटिन्युअसली हाताने फेटत राहायचं आहे. विस्करने पण फेटू शकतो, पण मी ते हातानेच फेटलेलं आहे. चांगल्या प्रकारे जे आहे ते आपल्याला हे पीठ चांगल्या प्रकारे असं मस्त फेटून घ्यायचं आहे आणि याला 5 ते 10 मिनिटं आपल्याला झाकून ठेवायचं आहे साईडला. त्याच्यानंतर आपल्याला पीठ घ्यायचं आहे, पीठ काढायचं. हे बघा, अशा प्रकारे जे आहे ते पीठ ह्या कन्सिस्टन्सीमध्ये मी ठेवलेलं आहे. सो असं पीठ आपल्याला करून घ्यायचं आहे आणि वाटीमध्ये साईडला इथे दीड दीड पळी जे आहे ते मी पीठ साईडला काढून घेतलेलं आहे, कारण त्याच्यामध्ये आपल्याला कलर मिक्स करायचा आहे. कलर आपण आपल्या मनानुसार टाकू शकतो, आपल्याला जे कलर आवडतो आपण ते कलर टाकू शकतो. मी इथे हिरवा आणि ऑरेंज कलर घेतलेला आहे. सो आपल्या आवडीनुसार आपण कोणता पण मध्ये कलर जे आहे ते ॲड करू शकतो. 2पेक्षा जास्त पण कलर ॲड करू शकतो, पण मी 2च घेतलेले आहेत. सो आपल्या अनुसार आहे ते आपल्याला कोणता कोणता कलर वापरायचा आहे ते. सो हे 2 कलर घेतलेले आहे. चांगल्या प्रकारे त्या पिठामध्ये जे आहे ते मी मिक्स करून घेत आहे इथे. आणि नंतर जे आहे ते आपल्याला तेल गरम करायचं आहे आणि आपला जो झारा असतो त्या ह्याचा बुंदीचा, सो ते घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यावरती ते पीठ टाकायचं आहे आणि कंटिन्युअसली हलवत राहायचं आहे, जेणेकरून दाणे मस्त असे बुंदीचे जे आहे ते फुगतात तेलामध्ये. सो अशा प्रकारे जे आहे ते आपल्याला सगळी बुंदी करून घ्यायची आहे. कलरवाली जी होती आपण ते पण बुंदी आपल्याला करून घ्यायची आहे आणि हेवाली पण. बुंदी तर झाली, आता आपल्याला परफेक्ट अशी चाचणी करून घ्यायची आहे. तिथं पातेल्यामध्ये मी 2 वाटी साखर घेतलेली आहे. 2 वाटी बेसन घेतलं होतं, सो 2 वाटी मी साखर घेतलेली आहे आणि 1.5 वाटीमध्ये पाणी टाकलेलं आहे. ते चांगल्या प्रकारे टाकून आपल्याला मिक्स करायचं आहे आणि चांगल्या प्रकारे बघा इथं साखर जी आहे ते मिक्स झालेली आहे. आपल्याला चाचणी कशी बघायची परफेक्ट आली का नाही ते काय करायचं, प्लेटमध्ये पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये थोडीशी चाचणी टाकायची आणि बोटाने अशी एकत्र करायची. चाचणी जर एकत्र झाली तर सो आपली चाचणी जी आहे ती एकदम परफेक्ट झालेली आहे. आणि जर विरघळत असेल पाण्यामध्ये पूर्ण ते, सो आपल्या चाचणीला आणखीन थोडा वेळ जे आहे ते गॅसवरती ठेवावं लागेल. सो इथं माझी चाचणी एकदम रेडी झालेली आहे. गॅस बंद करायचा आहे आपल्याला आत्ता. आणि इथे परातीमध्ये जे आहे ते मोठ्या मी बुंदी टाकून घेतलेली आहे, जी आपण तळून घेतली होती ती, त्याच्यामध्ये आपल्याला पूर्ण चाचणी टाकून घ्यायची आहे. सगळी चाचणी टाकायची आहे मध्ये.
आणि नंतर त्याला उलथन्याने वगैरे किंवा कशाने पण आपण त्याला कंटिन्युअसली हलवत राहायचं आहे, जेणेकरून जे आपल्या बुंदी आहे ते पूर्ण पाक जे आहे ते शोषून घेते. आणि नंतर मस्त असे लाडू बांधून तयार करायचे आहेत. म्हणजे ड्रायफ्रूट पण टाकू शकतो तुम्ही, पण मी ड्रायफ्रूटमध्ये स्किप केलेले आहेत. सो हे बघा, आपले लाडू मस्त असे रेडी झालेले आहेत. तुम्हाला रेसिपी कशी वाटते ती मला नक्की कॉमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.